Nashik शहरामध्ये दिवसेंदिवस सायबर गुन्हेगारीमध्ये वाढ होत आहे. नाशिक शहरामध्ये गेल्या नऊ महिन्यामध्ये सत्तरहून अधिक गुन्हे दाखल झाले. यामध्ये त्रेचाळीस कोटींहून अधिक रक्कम सायबर चोरट्यांनी लंपास केली आहे. विशेष म्हणजे सायबर गुन्हेगारीमध्ये शेअर मार्केटिंगनंतर digital arrest हा एक नवीन गुन्हेगारीचा प्रकार समोर आलेला आहे. नाशिकमध्ये तब्बल नऊ गुन्हे दाखल झाले असून चौदा कोटींहून अधिकची रक्कम लंपास झालेली आहे. विशेष म्हणजे सायबर चोरट्यांनी शारीरिकदृष्ट्या एखाद्या नागरिकाला अटक केलेली नसली तरी विविध आरोपांखाली मानसिक दबावाखाली ठेवले जाते. त्या व्यक्तीला घराबाहेर पडून दिले जात नाही. मानसिक भीती दाखवून त्याला घरातच थांबण्यास सांगितले जाते. याबाबत अधिक माहिती जाणून घेऊया सायबर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांच्याकडून. सर, काय सांगताल नवीन प्रकार जो आहे त्याबद्दल?
माझं नाव सुभाष ढवळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सायबर पोलीस ठाणे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला जाहीर आवाहन करतो की व्हॉट्सअपवर किंवा स्काईपवर किंवा साधारण असा कॉल कुठून तरी अनोळखी कॉल विशेषतः वयस्कर लोकांना येतो आणि त्यांना तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड, तुमचा मोबाईल नंबर हा ड्रग ट्रॅफिकिंग किंवा अशा दहशतवादी संघटना अशांनी वापरलेला अशी धमकी घातली जाते. त्यामध्ये सदर इसमाकडे त्याचे बँक अकाउंटची माहिती केली जाते. नंतर त्यांना डिजिटल अरेस्टची धमकी दाखवली जाते. त्यांना digital arrest केल्याचं सांगितलं जातं. त्यांच्या व्हॉट्सअपवर बनावट केलेले वॉरंट पाठवले जाते आणि त्या व्यक्तीला स्काईपवर त्याचा मोबाईल ऑन ठेवून कॅमेरा चालू, व्हिडिओ रेकॉर्डिंग चालू ठेवण्यास सांगितले जाते. त्याच्यावर दबाव आणून त्याला कोणाशीही बोलण्याची, त्याला आयसोलेट होण्याबाबत सूचना दिल्या जातात. त्याने इतर कुठल्याही नातेवाईकांशी, पोलिसांशी किंवा कोणाशीही बोलू नये याबाबत त्याला धमकी दिली जाते. आणि अशा धमकीमध्ये त्यातून त्यांचं नाव काढायचं असेल, त्यांना जर एन ओ सी द्यायची असेल तर तुमच्या खात्यातील, बँक खात्यातील सर्व पैसे एका सेफ खात्यामध्ये, सुरक्षित खात्यामध्ये ठेवायचे आहेत आणि आमचा तपास झाल्यानंतर आपले सर्व पैसे परत केले जातील असे लालूच दाखवली जाते. आणि अशा व्यक्तीला धमकावून तिच्या बँक खात्यामध्ये जाऊन सर्व रक्कम ट्रान्सफर करण्याकरता, त्यांनी दिलेल्या बँक अकाउंटवर ट्रान्सफर करण्याकरता भाग पाडले जाते. अशा प्रकारचे नऊ गुन्हे आमच्याकडे दाखल झालेले आहे आणि त्यामध्ये जवळजवळ चौदा कोटींची रक्कम गेलेली आहे. त्याच्यामुळे नागरिकांना मी आवाहन करतो की त्यांनी असा अनोळखी कॉल आल्यानंतर अजिबात घाबरून जाऊ नये. पोलीस कोणत्याही व्यक्तीला digital arrest किंवा त्याच्या घरी राहून अरेस्ट केले जात नाही. त्यांनी जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क करावा किंवा जो कॉल करणारा असेल त्यांना जवळच्या पोलिसांकडे जाण्याचे सांगावे. जवळचे तुमच्या स्थानिक पोलीस तुमच्याकडे येऊन तुमच्यावर कारवाई करू शकतात. बाहेरचे कुठलेही पोलीस तुम्हाला स्थानिक पोलिसांशिवाय अटक करू शकत नाहीत.
त्याच्यामुळे फिजिकल अरे digital arrest हा सर्व भ्रामक आहे. त्याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये आणि घाबरून जाऊ नये आणि कुणालाही पैसे वर्ग करू नयेत अशी माझी जाहीर विनंती आहे.
सायबर चोरट्यांपासून सावध राहण्यासाठी नागरिकांनी वेळीच एकोणीस तीस या क्रमांकावर किंवा नाशिक शहर पोलिसांच्या सायबर पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा, त्यामुळे फसवणूक टळेल. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, नाशिक.